If I am elected in the election, I follow all the rules of our school. I maintain discipline in all classes. And please vote me. My number is 9 and my sign is cycle. Please vote me and make me head girl of the school. Thank you.
A true leader commands, not demands. माझे नाव आर्या उमेश लहाने आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. मी इथे इलेक्शनसाठी उभी आहे. जर तुम्ही मला वोट केलं तर मी तुमच्यासाठी सर्व काही करील, तुम्हाला मदत करील. जर तुम्ही कोणत्या अडचणीत असले तर तुमची खूप मदत करील. माझा क्रमांक 6 आहे आणि माझी निशाणी गुलाब आहे. मला प्रचंड बहुमताने विजय करा हीच माझी विनंती आहे. Thank you.
Yes. माझे नाव संस्कृती संतोष वाजुळकर आहे. मी सातवी शिकत आहे. माझं सिम्बॉल छत्री आहे आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करा ही तुमची विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव इशिता शिवाजी आढाव. मी इयत्ता सहाव्या वर्गात शिकते. जर तुम्हाला मला वोट करायचा असेल तर माझं चिन्ह आहे कपबशी आणि क्रमांक आहे 10. जर मी स्कूलची हेडगर्ल झाली तर मी छोट्या, असं नाही की छोट्या मुलांना पण रिस्पेक्ट नाही द्यावं, मी छोट्या मुलांना पण रिस्पेक्ट देणार आणि मोठ्या मुलांना बी रिस्पेक्ट देणार, माझ्या सिनियर्सला आणि सोबत सोबत टीचर्सला पण रिस्पेक्ट देणार. जर तुम्हाला मला वोट करायचं असले तर 10 क्रमांकाला वोट द्या.
नमस्कार, माझे नाव प्रांजल प्रवीण ठाणे. मी वर्ग सहावी शिकते. मी आपल्या शाळेत होणाऱ्या इलेक्शनसाठी उभी आहे. मी स्कूल कॅप्टन साठी उभी आहे. याच्यासाठी तुम्ही मला प्रचंड मतदानाने विजय करा अशी माझी विनंती. ती माझा निशान बॅट बॉल, 2 नंबर माझी निशाणी आहे बॅट बॉल. मी तुम्हाला विश्वास करून देते की जर मी विजयी झाली तर तुमची सर्व समस्या मी हल करेन. ही माझी विनंती. तुम्ही मला प्रचंड मताने विजयी करून द्यावी ही माझी विनंती. नंबर आहे 2 नंबर, निशाणी बॅट बॉल, लक्षात ठेवा. धन्यवाद.
माझं नाव नमन दिलीप इडवे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहो. माझा हाऊस ब्लू हाऊस आहे. मी जर स्कूल कॅप्टन बनलो तर मी तुम्हाला खेळायला नेईल व वेगवेगळे गणित सांगेल. आणि जर माझं चिन्ह कार आहे आणि माझा क्रमांक 3 आहे. धन्यवाद.
माझे नाव अर्णव गंगाधर गोरे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझे सिम्बॉल ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर शेतीसाठी पण उपलब्ध आहे. माझे मतदान क्रमांक 4 आहे. ट्रॅक्टरला वोट करा आणि मी माझ्या शाळेसाठी हर एका क्लासमध्ये डिसिप्लिन व नियमित प्रमाणे माझ्या शाळेला वागवेल. धन्यवाद.
ग्रीष्मी मनवर आहे आणि मी सहावीत सातवीत शिकत आहे आणि आपल्या शाळेत होणाऱ्या इलेक्शनसाठी मी ॲज अ स्कूल कॅप्टनसाठी उभी आहे आणि माझा सिम्बॉल बस आणि क्रमांक 5 आहे. आणि जर का मी स्कूल हेडगर्ल झाली तर मी कोणालाही मोठं किंवा छोटं गिनणार नाही किंवा ही माझी मैत्रीण आहे तर हिलाच हे देईल, हिलाच फॅसिलिटीज हे करील, असं काहीच होणार नाही. सर्व एक समान राहतील. सर्वांना डिसिप्लिन मेंटेन करावी लागेल. त्यानंतर जर का तुम्ही डिसिप्लिन मेंटेन केली तर मी तुम्हाला जितक्या फॅसिलिटीज हवे ते नक्कीच मिळवून देईन आणि प्लीज तुमचे वोट करून मला बहुमताने विजयी करावी हीच विनंती. Thank you.
Good morning, all of you. My name is Virajit Avinash. I am from grade 7. My house name is Yellow House. मी आजच्या इलेक्शनमध्ये उभा आहो. जर मी स्कूल कॅप्टन झालो तर तुम्हाला वेगवेगळ्या खेळ शिकवेल व म्युझिकच्या क्लासला नेईल. मला वोट द्या. धन्यवाद.
माझे नाव वैभव सुभाष वाघ आहे. मी आता सहावीत शिकतो. मी स्कूल इलेक्शनसाठी उभा राहिलेले आहो. मला प्रचंड बहुमताने वोट देऊन विजय करा. माझा चिन्ह स्पोर्ट बाईक आहे. क्रमांक 8 दाबून मला बहुमताने विजयी करा. तुमच्या काही अडचणी असतील तर त्या मला सांगसाल, मी 100% त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. जीतेगा भाई जीतेगा, स्पोर्ट बाईक जीतेगा. Thank you.